नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
भाजपचे संकटमोचक अशी ओळख असलेले राज्याचे मंत्री गिरीश महाजन आज पुन्हा एकदा माढ्यातील वाद सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. गिरीश महाजन हे अकलूजमधील जाणार असून मोहिते पाटलांची ते समजूत काढण्याचा प्रयत्न करतील. मोहिते पाटील यांची नाराजगी लवकरच दूर होईल, ते प्रचारात सहभागी देखील होतील अशी आशा भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी व्यक्त केली आहे. माढा लोकसभा उमेदवारीची घोषणा झाल्यापासून मोहिते पाटील आणि रणजित निंबाळकर यांच्यात वाद सुरू झाला आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे स्वतः लोकसभेसाठी इच्छुक होते, पण भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच दुसऱ्यांदा संधी दिली. त्यामुळे मोहिते पाटील गट नाराज होता. गिरीश महाजनांनी याआधीही प्रयत्न केले होते. बंडखोरी करण्याच्या तयारीत असलेले मोहिते पाटलांची समजूत काढण्यासाठी याआधीही गिरीश महाजन यांनी अकलूज गाठलं होतं, पण त्या ठिकाणी त्यांना मोहिते पाटलांच्या समर्थकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर कार्यकर्त्यांचं म्हणणं आपण वरिष्ठांच्या कानावर घालू असं सांगत महाजनांनी काढता पाय घेतला होता. आता पुन्हा एकदा गिरीश महाजन हा वाद सोडवण्याचा प्रयत्न करतील का असा प्रश्न निर्माण झाला आहे. माढ्यातील तिढा सोडवण्यासाठी पुन्हा एकदा भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन हे मोहिते पाटील यांच्या शिवरत्न निवासस्थानी भेट देणार आहेत. त्यामुळे मोहिते पाटील आणि निंबाळकरमध्ये दिलजमाई होणार की नाही हे महाजनांच्या भेटीनंतर समजणार आहे. मोहिते पाटील यांनी त्यांच्या प्रचाराला सुरुवात केल्यानंतर रणजित निंबाळकरांनीही नाराज सहकाऱ्यांची भेट घेत बैठका घेणं आणि मतदारांना भेटण्यास सुरुवात केली. खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी आपण केलेल्या कामाची माहिती देत नाराज सहकाऱ्यांच्या प्रलंबित कामाची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. तसेच आपणासाठी विजयदादा हे नेहमीच आदरणीय होते आहेत आणि राहणार असे सांगून आमच्यातील गैरसमज लवकरच दूर होतील अशी आशा देखील निंबाळकर यांनी व्यक्त केली. जय जयसिंह मोहिते पाटील यांनी आम्ही हातात तुतारी घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांना माढा लोकसभेसाठी उभे करणार असल्याचं नुकतेच जाहीर केलं आहे. भाजपने यानंतर डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी पुन्हा एकदा गिरीश महाजन यांना मोहिते पाटील यांच्या भेटीसाठी पाठवण्याचं ठरवलंय. त्यामुळे मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात दिलजमाई झाल्यास राष्ट्रवादीचा उमेदवार कोण हा प्रश्नचिन्ह उभे राहणार आहे.